श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे शनी जयंती. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. तर पहा, दर वैशाख अमावस्येला शनी जयंती ही साजरी केली जाते. या दिवशी भगवान शनींचा जन्म झाला होता म्हणून या दिवशी शनी जयंती साजरी केली जाते. या दिवशी शनिदेवांसाठी व्रत करून शनिदेवांची विधिवत पूजा केली जाते आणि त्यांच्या सेवा ह्या केल्या जातात. व्रत केल्याने शनिदेवांची कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतात आणि आपली जी काही शनीची साडेसाती आहे ती सुद्धा दूर होऊन जाते. तर पहा, या दिवशी शनिदेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू म्हणजे तेल आणि त्याचबरोबर निळ्या कलरची फुलं त्यांना अर्पण केली जातात. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे आणि अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा करत असतो. त्याचबरोबर अमावस्या हा दिवस पितरांना देखील समर्पित असतो आणि त्या दिवशी पितरांसाठी दर्पण देखील केले जाते. बरोबर पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. पहा, बरेच जण अमावस्या म्हटलं की घाबरतात, कारण अमावस्या हा दिवस जेवढा चांगला आहे तेवढा वाईट देखील आहे. कारण या दिवशी बऱ्याचशा गोष्टी आपण सांगितल्याप्रमाणे हे करू नका ते करू नका, तर ह्या सर्व गोष्टी खऱ्या देखील आहेत. जी लोक चांगलं कामं करतात त्यासाठी हा दिवस चांगला आहे आणि जी लोक वाईट कामं करतात त्यांच्यासाठी हा दिवस वाईटच आहे. या दिवशी जे काही तांत्रिक क्रिया करणारी लोक आहेत तर ती तांत्रिक क्रिया करतात त्यांच्यासाठी हा दिवस वाईट असतो, परंतु जे चांगले कामं करतात त्यांच्यासाठी हा दिवस चांगलाच असतो. पहा, अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा अर्चा करत असतो, त्यामुळे आपल्याला सर्व गोष्टी ह्या चांगल्याच करायच्या आहेत. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी भरपूर अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. काही सेवा आणि उपाय देखील या दिवशी करायचे आहेत. त्याच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे, तो म्हणजे आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हा उपाय जर आपण केला तर आपले जे काही चांगले दिवस आहेत तर ते यायला सुरुवात होईल. त्याचबरोबर घरामधली जी नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे त्यांचा नाश होऊन जाईल आणि घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती किंवा नकारात्मकता प्रवेश करणार नाही. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल, गरिबी नष्ट होऊन जाईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. त्यामुळेच तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच महत्त्वाचे आहे. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर केला जातो आणि ती खूप शुभ देखील मानली जातात. अगदी आपण रोजचा जो कलश कुलदेवीचा भरून ठेवतो त्यामध्ये सुद्धा आपण आंब्याची पानं हे घालत असतो. शुभ कार्यामध्ये म्हणजे लग्नामध्ये देखील आंब्यांच्या पानांचा उपाय केला जातो. लग्न मंडप आहे त्याच्या बाहेरच आंब्याची डहाळे ही लावली जातात. ही डहाळे जी आहेत तर ती का लावली जातात हे बऱ्याच जणांना माहीत देखील नसेल. तर पहा, लग्नामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तीचा प्रभाव, त्यामध्ये काही विघ्न, काही संकट, अडचणी पडू नये यासाठी हे जे आंब्यांच्या पानांचे डहाळे जे आहेत तर ते तिथे लावले जातात. पहा, आंब्यांच्या पानांचे जे उपाय आहेत त्यांचे उपाय जर केले तर आपल्या जीवनामध्ये जे आर्थिक अडचणी येतात त्यासुद्धा दूर होऊन जातात. आपले भाग्य बदलण्यासाठी त्याचबरोबर वास्तुदोष दूर करण्यासाठी आंब्यांच्या पानांचा उपाय केला जातो. आंब्यांच्या पानांचा उपाय केल्याने व्यक्ती कर्जातून मुक्त होतो, अनेक संकटातून सुद्धा मुक्त होतो. पहा, त्यामुळेच आपल्याला हा उपाय उद्याच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. पहा, आंब्यांची पानं आपल्याला घरी घेऊन यायची आहेत. सात पानं घेऊ शकता किंवा अकरा पानं तुम्ही घेऊन येऊ शकता. पानं घरी आणल्यानंतर तुम्हाला ती पानं स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहेत. थोडंसं गंगाजल जरी टाकून धुतले तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला या पानांचं तोरण बनवायचं आहे. एक पांढरा धागा घ्या आणि त्यामध्ये हे पानं एका मागं एक असं तोरण करून हे पानं तुम्हाला बांधायचे आहे. तर काय करायचं आहे, त्या तोरण झाल्यानंतर त्या पानांवरती तुम्हाला हळद आणि कुंकवाच्या साहाय्याने एक एक टिळा द्यायचा आहे. असे टिळक दिल्यानंतर तुम्हाला हे तोरण तुमच्या मुख्य दरवाजामध्ये जो चौकट आहे त्या चौकटीला लावायचा आहे. पहा, अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती हे आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. हे तोरण जर लावलं तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती सुद्धा नष्ट होऊन जाईल. आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची अदृश्य शक्ती, नजर दोष, बाधा ही येणार नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही प्रवेश करेल. हा ज्या घरामध्ये दोष लागलेले असतात, अलक्ष्मी असते, तर त्या घरामध्ये लक्ष्मी माता कधीच प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरातील जे अलक्ष्मी, नजरबाधा किंवा नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरामधली जी नकारात्मकता आहे ती नष्ट होऊन जाईल, अलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करेल. तर पहा, हे तोरण जेव्हा तुम्ही दरवाजावरती लावणार आहात त्यावेळेस हे तोरण तुम्हाला तीनच दिवस तुमच्या दरवाजावरती ठेवायचं आहे. त्यानंतर त्याची पानं सुकल्यानंतर ते तोरण आपल्याला लगेच काढून बाहेर टाकून द्यायचं आहे. याचं कारण असं आहे की सुकलेले पानांचं जे तोरण आहे ते आपल्या मुख्य दरवाजावरती कधीही ठेवू नये. हे तोरण जर आपण ठेवलं तर आपल्या घरामध्ये जेवढी आपण सकारात्मकता मिळवण्यासाठी हे तोरण लावलं होतं त्याच्यापेक्षा जास्त नकारात्मकता प्रवेश करेल. त्यामुळे हे तोरण तुम्हाला जोपर्यंत हे पानं सुकलं सुकत नाही तोपर्यंत तुम्ही दोन दिवस तीन दिवस ठेवू शकता. सुकल्यानंतर ते तोरण तुम्हाला काढून टाकायचं आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, कलह असेल, मतभेद निर्माण होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक तांब्या भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्ही देवघरासमोर बसून त्यामध्ये एक ता आंब्याचं पान तुम्हाला टाकायचं आहे आणि त्या देवघरासमोर बसल्यानंतर आसनावर बसायचं आहे आणि तुमच्या करंगळी शेजारचं जे बोट आहे तर ते बोट त्या पाण्यामध्ये बुडवायचं आणि त्यानंतर हे अनामिका बोट त्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला तारक मंत्राचं एक वेळा पठण करायचं आहे आणि हे अभिमंत्रित झालेलं पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये घरातील व्यक्तींवर त्याचबरोबर घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे त्या आंब्याच्या पानाच्या साह्याने. पाणी जर उरलं तर त्या त्या पाणी तुम्हाला थोडं थोडं आंघोळीच्या पाण्यामध्ये दुसऱ्या दिवशी टाकून स्नान करायचं आहे. तर पहा, तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत आहे, आजारी पडत आहे तर हा उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी आहेत, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल, तुमच्या घरामध्ये आलेला पैसा लगेच निघून जात असेल तर तुम्हाला आंब्याची अकरा पानं घ्यायची आहेत आणि तुम्हाला एकावर एक पान ठेवून कच्च्या धागेने तुम पानं एकावर एक अशी बांधायची आहेत. त्यानंतर ती पानं मधामध्ये बुडवायची आहेत. थोडेसे शेंटे तुम्ही त्या पाण्या मधामध्ये बुडवायचे आहेत आणि नंतर हे पानं घेऊन तुम्हाला शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. पानं तुम्हाला जिथे अशोक सुंदरीची जागा आहे त्या ठिकाणी हे पानं तुम्हाला अर्पण करायचे आहे. उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये ज्या पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तुम्हा सर्वांना माहीत असेल की अशोक सुंदरीची जागा शिवलिंगावरती कुठे असते तर त्या ठिकाणी तुम्हाला हे पानं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या कामासाठी जात आहात परंतु अडथळे निर्माण होत आहे, तुम्हाला आंब्याच्या झाडांच्या मुळाला हे पाणी अर्पण करायचं आहे. आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्या झाडाला तुमची इच्छा सांगायची आहे, तुम तुम्हाला त्या नमस्कार करायचा आहे आणि तुमची इच्छा जी असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अमावस्येच्या दिवशी हे जे तीन उपाय आहेत तर ते करायचे आहेत. चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.